पंचपीर चावडी परिसरात दोन ठिकाणी गोमांस विक्री सुरू असलेल्या ठिकाणी कोतवाली पोलिसांच्या पथकाने शुक्रवारी एकोणीस जानेवारीला छापेमारी करत दोघांवर गुन्हा दाखल केला. त्यांच्या ताब्यातून गोमांस, लोखंडी सत्तूर तसेच रोख रक्कम असा बत्तीस हजार सातशे वीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पंचपीर चावडी परिसरात फरसाणाच्या दुकानाच्या मागील बाजूस असलेल्या पडका घरात शोहेब लियाकत कुरेशी राहणार झेंडीगेट हा गोवंशीय जनावरांच्या मांसाचे मोठमोठे तुकडे सत्तूरच्या सहाय्याने तोडताना आढळून आला. पोलिसांनी तेथे सहा हजार रुपये किमतीचे गोमांस, सत्तूर आणि सतरा हजार एकशे पन्नास रुपयांची रोकड असा तेवीस हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दुसरी कारवाई पंचपीर चावडी परिसरातच ए वन टिक्का हॉटेलच्या मागील बोळात एका पडका घरात करण्यात आली. येथे शकील बाबासाहेब कुरेशी राहणार हमालवाडा झेंडीगेट हा गोमांस विक्री करताना आढळून आला. त्याच्याकडून पाच हजार रुपये किमतीचे गोमांस, लोखंडी सत्तूर आणि चार हजार पाचशे सत्तर रुपये रोख असा एकूण नऊ हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोघांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.